श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. स जयति सिंदूरवदनो देवो यत्पादपंकजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो, त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. वार रविवार. शालिवाहन श्रीशके 1947, संवत 2081, संवत्सर विश्वावसू संवत्सर, अयन दक्षिणायन, सौर ऋतू शरद ऋतू, चांद्र ऋतू शरद ऋतू, मास अश्विन, पक्ष कृष्ण पक्ष. तिथी षष्ठी तिथी रविवारी दुपारी 14:17 पर्यंत, नंतर सप्तमी तिथी सुरू. नक्षत्र मृगशीर्ष नक्षत्र दुपारी 13:37 पर्यंत, नंतर आद्रा नक्षत्र सुरू. योग वरियान योग सकाळी 10:55 पर्यंत, नंतर परिघ योग सुरू. करण दिवाकरण वणिज दुपारी 14:17 पर्यंत, नंतर रात्रो करण विष्टी रात्रो 25:17 पर्यंत, नंतर भवकरण सुरू. सूर्योदय 6:33, सूर्यास्त संध्याकाळी 18:17. रवी कन्या राशीत आहे. चंद्र मिथुन राशीत आहे. आज आकाशात राशीत असणारे ग्रहज्ञान. मेष राशीत कोणताही ग्रह नाही. वृषभ राशीत हर्षल वक्री 6 अंशावर, मिथुन राशीत चंद्र 1 अंशावर, गुरु 29 अंशावर, कर्क राशीत कोणताही ग्रह नाही. सिंह राशीत कोणताही ग्रह नाही. कन्या राशीत रवी 24 अंशावर, शुक्र 3 अंशावर, तूळ राशीत मंगळ 19 अंशावर, बुध 13 अंशावर. वृश्चिक राशीत कोणताही ग्रह नाही. धनु राशीत कोणताही ग्रह नाही. मकर राशीत प्लुटो वक्री 6 अंशावर, कुंभ राशीत राहू 23 अंशावर वक्री, मीन राशीत शनी वक्री 2 अंशावर, नेपच्यून वक्री 6 अंशावर. आज आकाशातील ग्रहांचे अंशात्मक प्रमुख योग. चंद्र त्रिकोण योग बुध, चंद्र केंद्रयोग शुक्र, चंद्र केंद्रयोग शनी, चंद्र केंद्रयोग नेपच्यून. आज चंद्राचे 3 ग्रहांशी अतिशय अशुभ असे केंद्रयोग आहेत. राहुकाळ. रविवारी राहुकाळ हा संध्याकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत असतो. राहू काळ हा सर्वथा अशुभ असतो. शुभ कार्य सुरू करू नयेत. अग्निवास. पृथ्वीवर अग्निवास आहे. रविवार हा रवी महाराजांचा वार असल्यामुळे सूर्याला सकाळी जल अर्पण करावे. ओम सूर्याय नमः चा जप करावा. टीप: पितृपक्षातील महालय श्राद्ध 15 नोव्हेंबर 2025 पर्यंत करता येते. आता तुम्हाला दिनविशेष याविषयी मी माहिती सांगत आहे. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराचे श्रवण केले असता आपल्या आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राचे श्रवण केले असता आपल्या आयुष्यातील पातक निघून जाते आणि योगाचे श्रवण केले असता शरीरातील सर्व रोगांचे निवारण होते. कर्णाचे श्रवण केले असता चिंतित मनोरथ सिद्ध होतात आणि या सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फल मिळते. शुभं भवंतु. आता मी तुम्हाला 12 ऑक्टोबर या दिवसाविषयी माहिती सांगत आहे. तर दिनविशेष 12 ऑक्टोबर. सुविचार. विवेकापासून जे भ्रष्ट झाले त्यांचा अनेक मार्गांनी अधःपात होतो. दिनविशेष. प्रख्यात क्रिकेटपटू विजय मर्चंट यांचा जन्मदिन. काश्मीर सम्मिलीकरणावर शिक्कामोर्तब 1948. राम मनोहर लोहिया यांचा स्मृतिदिन 1967. आंतरराष्ट्रीय दशक दिन. व्यक्तिविशेष. समाजवादी पक्षाचे प्रभावी कार्यकर्ते म्हणून स्वातंत्र्य चळवळीत ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटविला त्या राम मनोहर लोहिया यांचा आज स्मृतिदिन. देशात लोकशाही समाजवादी विचारसरणीचे लोण पसरविणारा हा स्वातंत्र्य पर्वातील आघाडीचा कार्यकर्ता. दिनांक 23 मार्च 1910 रोजी जन्मलेल्या राम मनोहर लोहियांचे शिक्षण कलकत्ता, मुंबई आणि बर्लिन येथे झाले. बर्लिनमधून PhD मिळवून ते भारतात परतले आणि सरकारी नोकरीचे आमिष लाथाडून स्वातंत्र्याच्या ध्येयप्राप्तीसाठी चले जाव आंदोलनात उतरले. 1942च्या चले जाव आंदोलनादरम्यान झालेल्या प्रतिकार सामर्थ्याचे जनक म्हणून त्यांचे नाव घेतले जाते. या आंदोलनादरम्यान आपल्या उपरोधिक शैलीत विशिष्ट व्यक्ती व घटनांचे विश्लेषण करणारी भाषणे त्यांनी लिहिली. ती गुप्त रेडिओ केंद्रातून प्रसारित होत असत. स्वातंत्र्यपर्वात आघाडीवर असणारे लोहिया गोवा मुक्ती आंदोलनातही अग्रभागी होते. 1955 मध्ये त्यांचे समाजवादी पक्षाची स्थापना केली. 1963 पासून ते संसद सदस्य होते. राजकीय कार्य, रचनात्मक कार्य आणि परिवर्तनासाठी लढणाऱ्या लोहियांनी स्वतःचा असा लोहियावाद निर्माण केला. समाजवादी चळवळीचे नेतृत्व करणाऱ्या लोहियांनी भारतीय समस्यांच्या संदर्भात स्वदेशी समाजवाद विकसित करण्याची भूमिका मांडली. त्यांनी इंग्रजी आणि हिंदीतून लेखन केले. भारतीय समाजवादी चळवळीतील अग्रगण्य नेते व विचारवंत असणारे लोहिया दिनांक 12 ऑक्टोबर 1967 रोजी आपल्यातून निघून गेले. आज त्यांचा स्मृतिदिन. बोधकथा: जसे आपले विचार तशी वृत्ती असते. विचारात खूप शक्ती असते. बलराजाच्या छातीत दुखू लागले तर शिवराज लगेच म्हणाला, अरे बलराज, काळजी घे हं. आमच्या शेजारी असाच एकजण ओरडत उठला छातीत दुखतंय म्हणून आणि अर्ध्या तासात खेळ खलास. एवढे ऐकले मात्र बलराजाला चक्कर आली. तो बेशुद्ध पडला. लगेच रुग्णवाहिका बोलवण्यात आली. दवाखान्यात नेले. डॉ. प्रतापराव जाधव म्हणजेच प्रसिद्ध छातीरोगतज्ञ त्यांनी बलराजला तपासले आणि ते म्हणाले, अहो काहीही झालं नाही तुम्हाला. अजिबात काळजीचं कारण नाही. साधा गॅस ट्रबल आहे. तुम्ही ठणठणीत आहात. उगाचच काळजी करता. एवढे ऐकले मात्र बलराज टुणकन उडी मारून उठला आणि तरातरा चालत घरी आला. हा बदल कसा झाला? त्याला तर डॉक्टरांनी काही औषधच दिले नव्हते. ह्या बदलाचे कारण विचार. तात्पर्य, विचारात जबरदस्त शक्ती असते. विचाराने माणसाची उन्नती होते. तसेच.